आता वाजले रात्रीचे बारा आणि आज आहे पप्पांचा बड्डे आणि मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी पण. तर पप्पांसाठी गिफ्ट आणलेलं आहे खास करून मम्मीनी.
मी आणलंय.
हा बंटूनी आणलाय. बंटू
बंटूनी आणि मीनी आणलंय ना बंटू?
हॅलो ताई, माझं नाव आहे नितीन चिचाल
नितीन शिरसाट नाही रे बाबू,
अन्वित शिरसाट.
आणि नितीन चिचाल.
हा तर मित्रांनो, आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, चोवीस
हा, व्हेरी गुड.
सोडून दे ना, सोडून दे, दे ना, दे ना,
डिसेंबर आमच्या दोघांचा लग्नाचा वाढदिवस आहे आणि प्लस माझा
बड्डे.
बर्थडे म्हणजे जन्मदिवस.
सोडून दे,
आपल्या लग्नाला किती वर्ष झाले?
आमच्या हा एकोणीसवा वाढदिवस आहे अं, लग्नाचा.
एकोणीसवा वाढदिवस, अॅनिव्हर्सरी.
सोडून दे ना, सोडून दे ना, सोडून दे ना,
आणि त्याबद्दल मोनिकानी आणि बंटूनी आणि दिदूनी मला काहीतरी
दे ना,
आमच्या दोघांकडून काहीच नाही, फक्त
गिफ्ट आणलंय.
दे ना, सोडून
मम्मीकडूनच आहे.
हा, तर मम्मीनी काय
दे ना, दे
पप्पा खोलणार आता बघा.
गिफ्ट आणलंय आणि बंटूची याच्यात घाई चालली आहे की नक्की काय याच्यात मध्ये ते बघायचंय.
हे थांब, पप्पाला खोलू दे. हे व्हिडिओ काढ पप्पा खोलताना. हम्म.
याला जास्त एक्साइटपणा झालेला आहे बंटूला. आता मला तर नाही माहिती ह्याच्यामध्ये काय आहे. आता हा बॉक्स ना बंटू ओपन करूया करल आणि आपण बघूया याच्यामध्ये काय आहे.
नाही, तुम्हीच ओपन करा, त्याला नाही जमत.
हा चल ये बंटू इथे,
तुम्ही करा. हा, बाजूला बस पप्पाच्या.
इथे बस, सीट here बस आपण. चला खोला एका काय आहे नक्की बघूया. अरे आतमध्ये तर बघू दे, बॉक्स आहे तो. हा
मध्ये याच्यात तुझा
अरे
पाटून बोपे बोपे पाटून बोपे
हे दगड
वजन करायसाठी.
मी जातो
अजून हे बघा, याच्यामध्ये अजून एक बॉक्स आहे आता.
हा खोला.
मी
आणि हा खोल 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 खोल.
हे थांब, पप्पाला खोलू दे ना. आणि याच्यामध्ये दगडी भरले
आणि याच्यामध्ये बघा वजन राहण्यासाठी दगडी.
दिदूबाईने. अरे पप्पाला खोलू दे पटापट, तू फक्त बघायचं काम कर.
हा खोलू दे, खोलू दे. हा काय,
चलो चलो अंदर लिफ्ट है क्या?
अरे हे बघ याच्यामध्ये अजून एक बॉक्स आहे.
अजून
हे खोल,
येत येत आहे.
दर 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 खोल.
जेव्हापासून आलाय तेव्हापासून बंटूच चाललंय, मी खोलल मी खोलल. अजून एक बॉक्स आहे. <laughs>
नाही बोके पप्पा.
किती बॉक्स आहेत? हं, खोल. असं असं खोल.
खोलू दे पप्पाला.
अरे
<laughs>
अजून हे बघ, थांब दाखवू. हे बघा अजून एक छोटासा बॉक्स.
अजून छोटे बॉक्स आता मोठा ता.
लय छोटा आहे हा.
मोठा होता ना, अंदर खोल.
दे कुठे कुठून खोलू?
तूच आणलाय ना पॅकिंग करून. अरे माकडं.
दे पप्पा मी.
अरे अजून एक बॉक्स.
अजून बोके.
इथून इथून
आता नाही ते बोके.
काढ.
ताला ताला बॉक्स, ताला ताला बॉक्स.
अरे बापरे, इथं दागिनं वाटतंय मला. हे बघा.
बाबा दे, तुला शकता देतो. डोले म्हणतोय
ओ,
अरे बापरे,
बाबा, डोले म्हणतोय.
आ! अरे बापरे, किती ते गिराम तोळ्याची आहे? तीन गिराम.
बाबा आता ये ठेव.
अरे बघू तर दे, घालून
बाबा
अरे पप्पाला घालून बघू दे ना, पप्पाला आणली ना, पप्पाच्या
घालून बघू दे ना.
बाबा जाऊ जाऊ.
बोटात घाल.
मस्त आहे ना, मस्त आहे ना, मस्त आहे ना.
उलटीच्या पालटी.
आली का बरोबर?
हा ठीक आहे,
कशी वाटली?
चांगली आहे,
हं?
टाकी वाटली
चांगले चांगले.
मधल्या बोटात बघा बरं, त्याच्यात नाही येणार.
ह्याच्यातच येते.
मी पहिली रिंग ती नेलती ना मापाला.
बाबा. आता ये ठेव, चटारी पेनल तू बाबा. आता ये ठेव.
काय thank you बिंकू काय आहे का नाही?
हा thank you मला गिफ्ट दिल्याबद्दल. दाखव ना इकडं. ते फक्त देत बंटू देतच नाही माझ्या हातामध्ये.
बा
त्याच्यामध्ये पिंपळाचं पान आहे.
पिंपळाचं आहे का?
मग काय आहे?
स्पीकचं डिझाईन दाखव दिदू मला बघू दे.
पिंपळाच्या पानासारखं दिसतंय ते.
मोठं
हे बघा मला
ते पण मोठं, ते पण मोठं, ते पण ते पण मोठं.
बोटाची रिंग, अंगठी, गोल्ड ही गिफ्ट भेटली. आणि याच चाललंय हे माती बघ कसा
<laughs>
मी आम खातो आम.
याच्यात आम हे
आम.
अरे मी आम तो ना.
ए
ती आंब्याची पेटी आहे का?
चांगली वाटते ना?
चांगली वाटते का?
हा दीदी कशी वाटते?
चांगली.
ती रिंग आहे ना तुमची, ती थोडीशी बारीक करून या बोटात घालायची.
हम्म या
हम्म.
हे कमेंट मध्ये आम्हाला नक्की कळवा. बघू एवढे आता हे दिली त्यांच्या त्यांचं प्रेम होतं दिदूचं बंटूचं, त्यांनी आम्हाला गिफ्ट दिली. तर बघूया यांना तर आवडलं, तुम्हाला आवडलं बघू. ही अजून एक रिंग आहे, ही मापाची दिलेली.
ही पाचव्या अॅनिव्हर्सरीला दिलती.
पाचव्या, आता एकोणीसवा आहे.
हम्म.
ए नको ना बंटू, मच्छर
अच्छा,
इथं मारला नाही. ही ही लय ही लय लूज आहे.
आहे ना, ही पाचव्या अॅनिव्हर्सरीला ती थोडी त्या बोटाची करून घ्यायची. हा, नाही तर तिथं घालायची आणि तिकडं ह्या म- इकडे या दोन बोटात अंगठ्या करायच्या, दोन रिंग.
नको बंटू, ती घाण आहे, धूळ माती, कुठून कुठून तो दगड आणला. मोनिका फेक नाहीये
तुम्ही
नाही. जय भीम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ का म्हणजे कालच व्हिडिओ आम्ही बनवलेला, पण काल इंट्रो नव्हता दिलेला. तर व्हिडिओची सुरुवात आपण कालपासूनच केली. तर कालचा व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ जॉईन करूया आपण. तर आता मी आलोय घरी. आज काल रात्री बारा वाजता चालू केलेला काल आहे आणि आम्हाला मला काय गिफ्ट वगैरे दिलं ते तुम्ही बघितलंच असणार. तर आता मी घरी आलो, जेवतोय वगैरे. बघा जेवायला रात्रीचंच जेवण आहे. फिश फिशचं कालवण, भात, चपाती. दिदूबाई पण जेवती, बंटू पण जेवतोय. बंटू मोबाईल बघत बघत जेवतोय. मोनिका इकडे बसली आणि दिदूबाई दिदूबाई टी व्ही बघती. आणि चला मी आता जेवून घेतो, मग तुम्हाला भेटतो. आणि बंटू बघा इकडे, बंटू बंटू काल गिफ्ट लय मस्त दिलं रे तुम्ही मला. हा <laughs> बोलतो मी गिफ्ट दिलंय. काय नाव, काय तुझं नाव सांग.
नाव सांग तुझं, तुझं नाव सांग ना.
आणि नितीन.
अरे वा, अन्वित नितीन शिरसाट. तर चला मित्रांनो, आता जेवून घेतो मी आणि व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे. तर हे बघा आता जेवतोय. मित्रांनो आता मी घरी आलो, दिवसभराचं काम निपटून. बघा आता संध्याकाळचे वाजले सात आणि बंटू बंटू बघा गाडी खेळ खेळतोय, सायकल. चलो चलो, तो चाल चालवत होतो बरोबर.
पप्पा चालवतो.
हे बघा गेले,
पप्पा बाहेर आल्यावर बघ कुठपर्यंत गेला.
Hello guys. Hello. Hello guys.
Cycle चालवतात बाब्या इथं. तसं पॅसेज चांगलं आहे मस्त खेळायला पोरांना. हा काय काय आहे काय आहे तिथं काय आहे? नको चढू, नको वर नको चढू, अरे वर नको चढू. हे बघा हे पोरा ऐकत नाही. हे बघा दिदू पण बारक्या पोरांची सायकल चालवते. मित्रांनो रात्रीचे वाजले साडेदहा.
चलो हम लोग चलते हैं घर. बच्चे हैं, बच्चे खेल रहे हैं, सब अलग अलग हिसाब से खेलते हैं.
हे बघा
ये देखो ये घर कितना सूना सूना लग रहा है बच्चों की.
साडेदहा वाजले. आता जेवतोय.
<laughs> इस वक्त चीपो चीपो घर में चलते रहता है, मगर अब घर देखिए कितना शांत है.
मसूरची डाळ, अख्खी मसूर आणि
तो घर में बच्चों का होना भी बहुत जरूरी है, घर में फैमिली का होना बहुत जरूरी है, वरना वो घर देखिए, बच्चे ना हो, वो घर देखिए कैसा दिखता है.
लोणचं आणि हे मोसंबी. तर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.
ये सन्नाटा.